आताची सर्वात मोठी धक्कादायक बातमी समोर येत आहे. दारव्हा रोडवर भीषण अपघात, खाजगी ट्रॅव्हल्स दरीत कोसळली, दहापेक्षा अधिक प्रवासी किरकोळ जखमी. चंद्रपूरवरून पुण्याकडे निघालेली एम एच चौतीस बी जी शून्य शून्य सत्याहत्तर खाजगी ट्रॅव्हल्स दारव्हा रोडवरील इचोरीजवळील वळणावरून अचानक नियंत्रण सुटल्याने दरीत कोसळली आहे. या भीषण अपघातात सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी दहापेक्षा जास्त प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. अपघात होताच रुग्णवाहिकेचे चालक आकाश कामटे आणि सुहास खळसे यांनी प्रसंगावधान राखत तत्काळ घटनास्थळी धाव घेतली व जखमींना श्री वसंतराव नाईक शासकीय रुग्णालय यवतमाळ येथे उपचारासाठी दाखल केले आहे. घटनास्थळी ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रशांत कावरे, जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक ज्ञानदेव देवकते तातडीने हजेरी लावली असून पुढील तपास सुरू केला आहे. सदर अपघातानंतर खाजगी ट्रॅव्हलच्या बेजबाबदार व्यवहारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. दररोज नागपूर, चंद्रपूरसह पुणे, नाशिक, संभाजीनगर, कोल्हापूर या भागातून यवतमाळ शहरात मोठ्या प्रमाणावर खाजगी ट्रॅव्हलची ये जा असते. मात्र यावर कोणत्याही प्रकारचे आर टी ओचे नियंत्रण नसल्याचे समोर आले. वाहन चालकांची वैद्यकीय चाचणी, दस्तऐवज तपासणी तसेच वाहनांची नियमित तपासणी केली जात नसल्याचे आरोप प्रवाशांकडून होत आहे. गेल्या दोन तीन महिन्यात अनेक खाजगी ट्रॅव्हल्स अपघाताच्या घटनांनी नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण केले आहे. तरी देखील आर टी ओ प्रशासन सतर्क होत नसल्यामुळे प्रवाशांना सतत मनस्तापनाचा मनस्तापाचा सामना करावा लागत आहे. या अपघाताची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी.